The Daily Update News.
सोशल मीडीया इंस्टाग्राम वर वाढदिवसाचा केक तलवारीने कापताना रील बनवणाऱ्या इसमाकडून धारदार तलवार जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कार्यवाही. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असल्याने दिनांक 5/11/2025 ते 6/11/2025 रोजी विशेष मोहीम, स्पेशल ड्राईव्ह राबवून आर्म ऍक्ट कायद्याअंतर्गत जास्तीत जास्त कारवाई करावी. तसेच आर्म ऍक्टच्या गुन्ह्यातील मागील 5 वर्षांतील सर्व आरोपी चेक करून आरोपीवर प्रतिबंधात्मक कारवाई करावी. माननीय पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ यांनी तसेच पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांच्या अधीनस्थ असलेल्या सर्व स्थानिक गुन्हे शाखा पथकांना आदेशित केले होते. दिनांक 5/11/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक यवतमाळ हे ऑल आउट ऑपरेशन कारवाई करण्याकरिता पोलीस स्टेशन राळेगाव परिसरात पेट्रोलिंग करिता असताना गोपनीय माहिती मिळाली की राळेगाव येथे राहणारा इसम नामे वैभव टेकाम याने त्याचे वाढदिवसाच्या दिवशी धारदार लोखंडी तलवारीने केक कापला होता. त्याचे व्हिडिओ चित्रीकरण करून ते सोशल मीडियावर प्रकाशित केले होते. माहितीचे गांभीर्य पाहून सदर इसमाचा शोध घेत असताना नामे वैभव टेकाम याच्या घराचा पत्ता माहिती मिळून आल्याने तो शांतीनगर राळेगाव येथे राहत असल्याबाबत माहिती मिळाली. त्यावरनं पोलीस पथकाने शांतीनगर येथे जाऊन सदर इसम याच्या घरी जाऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने नाव वैभव मारुती टेकाम, वय 24 वर्ष, राहणार शांतीनगर राळेगाव असे सांगितले. यावरनं घरी छापा कारवाई व पंचनामा करून सदर इसमाच्या घरून एक धारदार तलवार जप्त करून त्याच्यावर पोलीस स्टेशन राळेगाव येथे भारतीय हत्यार कायद्याच्या कलम 4-25 अन्वये अपराध होत असल्याने सदर इसमाविरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री अशोक थोरात, पोलीस निरीक्षक श्री सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, पोलीस हवालदार सुनील खंडागळे, सुधीर पिदुरकर, पोलीस कॉन्स्टेबल रजनीकांत मडावी, चालक पोलीस नाईक सतीश फुके, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.